महाराष्ट्रातून 18 लाख टन सोयाबीन खरेदीला मंजुरी. सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर समजून घेऊयात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने महाराष्ट्रातून हमीभावाने 18,50,000 टन सोयाबीन खरेदी मंजुरी दिली आहे. त्यासाठी 9,860 कोटी रुपयांच्या खर्चालाही मान्यता दिली. तर मध्य प्रदेशात 22 लाख टन सोयाबीनसाठी क्विंटलला 800 रुपये भाव फरक देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातून मूग आणि उडीदचाही खरेदी केली जाणार आहे. तेलंगणातून सोयाबीन, मूग व उडीद आणि ओडिसातून तूर खरेदी करण्यात येणार आहे. या राज्यांच्या कृषी मंत्र्यांबरोबर झालेल्या ऑनलाईन बैठकीनंतर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सोमवारी या संदर्भातील घोषणा केली. देशातील बाजारात सध्या प्रमुख खरीप पिकांचे भाव खूपच कमी आहेत. सोयाबीन हमीभावापेक्षा 24% कमी दरात विकावे लागते आहे. उडीद आणि तुरीचे दर हमीभावापेक्षा अनुक्रमे 16 व 18 टक्क्यांनी कमी आहे, तर मुगाचे भावही हमीभावापेक्षा 13 टक्क्यांनी कमी आहेत. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री चौहान यांनी खरीप 2025 आणि 26 मधील पिकांच्या हमीभावाने खरेदीला मान्यता दिली आहे. मध्य प्रदेशात भावांतर. मित्रांनो, महाराष्ट्र, तेलंगणा आणि ओडिसात तूर, मूग, उडीद आणि सोयाबीनची हमीभावाने प्रत्यक्ष खरेदी केली जाणार आहे. मात्र मध्य प्रदेशात सोयाबीनची हमीभावाने खरेदी न करता शेतकऱ्यांना भाव फरक दिला जाणार आहे. PM आशाची उपयोजना असलेल्या भाव फरक भुगतान योजनेतून 22,21,000 टन सोयाबीन खरेदीला मान्यता देण्यात आली. त्यासाठी 1775 कोटी रुपये खर्चाला मंजुरी देण्यात आली. म्हणजेच मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना क्विंटलला 800 रुपये भाव फरक दिला जाणार आहे. तेलंगणात एकूण उत्पादनाच्या 25% सोयाबीन आणि 100% उडीद खरेदीला मान्यता देण्यात आली आहे. ओडिसात 100% म्हणजेच 18,470 टन तूर खरेदीला मंजुरी देण्यात आली आहे. खरीपातील तूर, मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीसाठी एकूण 15,000 कोटींचा खर्च येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीन उत्पादक बांधवांसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय आता घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना याचा कशा प्रकारे फायदा होणार आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ होईल तेवढ्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.